नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी के तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, आज एक अत्यंत मोठा घोटाळा जो राज्यातला एका <clears throat> टग्या राजनेत्याने केल्याचा प्रकार उघडकीस आला. देशातील ज्येष्ठ नेते माननीय शरद पवार साहेबांच्या बोट धरून राजकारणात आलेला आणि त्यांच्या पुण्याईमुळे शेफारलेला असा हा टग्या अजित पवार, याच्या बाबतीत असंही म्हटलं जातं की सकाळ झाली, उठला, डोळे उघडले की कुठे भ्रष्टाचार करता येईल याचा तो शोध घेत असतो आणि सर्वसामान्यांच्या दुर्दैवाने तो यशस्वी देखील होतो. असं करता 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 गेले गेल्या तीस चाळीस पस्तीस वर्षामध्ये तीस ते पस्तीस सहकारी साखर कारखाने त्यांना पद्धतशीरपणे आजारी करून ते कारखाने स्वतः आणि त्याच्या चेला चपेट्यांच्या ताब्यात त्यांनी घेतले. याची अनेक वेळा चर्चाही झाली, परंतु प्रत्येक वेळेस केवळ पवार हे भारदस्त राजकीय नाव, आडनाव त्याच्यामुळे तो बचावला. मित्रांनो, मात्र त्याने आता जातीवंत महारांशी पंगा घेतला. या कष्टाळू जमातीने कधीही कोणाच्या ताटातली भाकर हिसकवायचा प्रयत्न केला नाही. गेल्या दहा हजार वर्षापासून हा समाज केवळ लोकांसाठीच जगतोय. स्वतः दगड धोंडे खाल्ले, मात्र कधीही समाजाशी प्रतारणा केलेली नाही. असा हा लढवय्या समाज. आणि या समाजाचीच चाळीस एकर जमीन या हरामखोर अजित पवाराने लुटण्याचा प्रयत्न केला, हडपण्याचा प्रयत्न केला. येथेच तो चुकला. त्याला माहिती नाही गाठ कोणाशी होती. आणि आज त्याचा हा प्रकार उघडकीस आला. अजित पवार तर अजित पवार हा भ्रष्ट म्हणूनच प्रसिद्ध आहे. इतिहासात जर नोंद झालीच अजित पवारांच्या नावाची तर ती केवळ भ्रष्टाचारी नेता अशीच नोंद होईल. पण पहा मित्रांनो, त्याचं रक्तच इतकं कमालीचं भ्रष्ट झालं आहे की त्याच्या पुढच्या पिढीत देखील भ्रष्टाचार कसा करायचा याचीच शिकवण घेऊन त्याची पुढची पिढी ही देखील रस्त्यावर आली. हे संपूर्ण कुटुंब केवळ भ्रष्टाचारच करते की काय असाही सामान्यांना प्रश्न पडावा. बरं, मी म्हटलो त्यामुळे प्रत्येक वेळी हा तावून सुलाखून त्याच्यातून बाहेर पडला, त्यामुळे याची हिंमत वाढली आणि आज बरा सापडला. अर्थात आता जनक्षोभ, जनरेटा कसा बसतो त्यावर अजित पवाराचं भविष्य बेतलेलं आहे. आणि मला वाटतं की आता अजित पवारांची सद्दी संपली. या टग्याने केलेले शंभर अपराध भरले, कारण कोणतीही कारवाई करण्याचे अधिकार ज्यांच्याकडे आहेत ते राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवाभाऊ कदापिही हा प्रकार सहन करणार नाही. देवाभाऊंनी सुरुवात तर केलीच आहे. या भामट्याला मदत करणाऱ्या दोन शासकीय अधिकाऱ्यांना तात्काळ घरी पाठवले आणि पुढची कुऱ्हाड या अजित पवार आणि त्याच्या कुटुंबियांवर नक्कीच पडेल असा मला ठाम विश्वास वाटतो. मित्रांनो, या गंभीर प्रकारावर आपले काही मत असतील, मतं असतील, काही प्रतिक्रिया असेल त्याचे मी स्वागतच करीन. आणि जोडून एक विनंती, माझा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करून शेअर करा आणि माझ्या या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करून मला उपकृत करा ही विनंती करतो. येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.